कष्ट सोसलं आणि ह्या भारताच्या भाग्यविधात्याला शिक्षणासाठी पैसा पुरविला. सध्याच्या काळामध्ये आपण बघतो, जर आज एखादी गोष्ट जर आपल्या पतीकडून नाही मिळाली तर सध्याच्या काळातल्या बहुतांशी मुली ह्या एकदम म्हणजे टोकाचं पाऊल घेतात किंवा नवऱ्यासोबत भांडण करतात. परंतु एक विचार करा, ज्या माऊलीनं आपला पती ह्या राष्ट्राच्या उभारणीसाठी, इथल्या अनेक शोषित समाजाच्या कल्याणासाठी विदेशात जाऊन अभ्यास करत आहे, कष्ट सोसत आहे, त्याकडे कुठल्याही प्रकारचा त्यांनी हट्ट धरला नाही. उलट त्यांनी गौऱ्या वेचून, त्या गौऱ्या विकून त्याचा जो काही खर्च येईल त्या खर्चात घर भागवायचं आणि बाबासाहेबाला पैसे पाठवायचे. एवढ्या माता रमाई कष्ट सोसत होत्या. परंतु आजची स्त्री जर बघितली तर ती स्त्री त्यांचे एवढे हट्ट वाढायला लागलेत, त्या अक्षरशः कधी कधी पतीला वाटतं की लग्न करून चूक केली का. ही वास्तव आहे. मी सगळ्यांसाठी म्हणत नाही, पण बहुतांशी तशाच आहेत. पर आणि त्यात पण सगळ्यात महत्वाचं आहे की ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी माता रमाई यांना शेवटपर्यंत साथ दिली, एवढा मोठा महामानव विदेशात असताना त्यांनी प्रत्येक वेळी बाबासाहेबांनी माता रमाईला पत्र पाठवायचं आणि तिची खुशाली विचारायची. या गोष्टी बाबासाहेब करत होत्या. कधीही बा माता रमाईवर बाबासाहेब चिडले नाहीत किंवा तिला कुठल्याही प्रकारचा मातेला त्रास दिला नाही. परंतु सध्याच्या काळामध्ये पती बारीक बारीक गोष्टीला आपल्या पत्नीला त्रास देतात. बहुतांशी म्हणतोय मी, सगळेच नाहीत. परंतु बाबासाहेबांमध्ये आणि माता रमाईमध्ये जे रिलेशन होतं, जे नातं होतं प्रेमाचं, करुणेचं आणि साथीचं, तेच नातं आजच्या घडीमध्ये पती आणि पत्नीमध्ये असणं गरजेचं आहे. ही खऱ्या अर्थानं अभिवादन बाबासाहेबांना आणि माता रमाईला आजच्या जयंतीनिमित्त असेल. त्याचबरोबर सध्याच्या घडीमध्ये आपण बघतो की आजचा युवक किंवा युवती चांगल्या कपड्यामध्ये, एकदम चांगलं खाणं, चांगलं राहणं, ह्या सगळ्या दिनचर्यामध्ये किंवा ह्या सगळ्या सुखसोयीमध्ये त्यांचं शिक्षण ते करत आहेत. परंतु आज शिक्षणाच्या नावानं कित्येक तरुण तरुणी आपल्या आईबापानं जे कष्ट सोसून आपल्या शिक्षणासाठी पैसा उभा केलेला आहे, तो पैसा शिक्षणाच्या नावानं कुठंतरी चुकीच्या मार्गाला खर्च करत आहेत असं मला वाटतं. सगळ्यांसाठी म्हणत नाही मी, पण असे काही भरपूर तरुण आहेत. विचार करा, ज्या बाबासाहेबाला शिक्षणासाठी पैसा मिळत नव्हता, ज्यांनी अन्न मिळत नव्हतं, पावाच्या एका तुकड्यावर ज्या बिचाऱ्यानं शिक्षण घेतलं आणि स्वतःसाठी नाही, सध्याला आपण शिकतो, नोकरी करतो, राष्ट्र उभारणीसाठी नाही तर माझं घर व्यवस्थित चालावं म्हणून आपण शिकतो. पण तिथं जर बाबासाहेबाचा विचार केला, जर त्यावेळेला त्यांनी ठरवलं असतं तर मला वाटतंय देशातील नव्हे तर जगाच्या श्रीमंताच्या यादीत त्या टायमाला बाबासाहेबाचं नाव लागलं असतं. परंतु त्या महामानवांना कधीच स्वतःच्या स्वार्थासाठी कधीच आयुष्य जगलं नाही. जे काही त्यांनी कार्य केलं ते फक्त मानव कल्याणासाठी. ह्या देशामध्ये माता रमाई आणि बाबासाहेबामध्ये वेगवेगळ्या विषयावर संवाद घडायचा. एकदा बाबासाहेब मुकनायक पेपर ह्या वृत्तपत्राविषयी बाबासाहेबांचा विचार रमाईला मांडत होते. त्यावेळेस रमाईनं सुद्धा बाबासाहेबांना साथ दिली. मग हे नातं म्हणजे पत्नी आणि पतीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये संवाद घडणं गरजेचं आहे. आज मोबाईलच्या आहारी जाऊन पती पत्नीमध्ये संवाद घडत नाही, आपण कुटुंबामध्ये एकमेकाला वेळ देत नाही. ह्या गोष्टीमुळं आपल्यामध्ये प्रेमाची भावना कमी होत चाललेली आहे, त्यामुळे आपल्यामध्ये वाद सुद्धा वाढत आहेत. तर माता रमाई आणि बाबासाहेबांकडे जर आपण पाहिलं, त्यांच्या इतिहासाला जर उजाळा दिला तर ह्या गोष्टी लक्षात येतील की जगामध्ये ज्या काही आदर्श पती पत्नी आहेत, जसं छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पत्नी किंवा शहाजीराजे माता जिजाई, बाबासाहेब आणि माता रमाई, महात्मा फुले आणि माता सावित्री, ह्या काय आदर्श पती पत्नी आहेत, ह्या जगातील सर्वात मोठ्या आदर्श पती पत्नी आहेत. सध्याच्या काळामध्ये मला एवढंच म्हणायचंय की आयुष्य चांगलं जगा, प्रेमानं जगा. बुद्धांनी जी आपल्याला करुणा आणि प्रेम मैत्री भावना दिली तीच आपल्याला पुढे घेऊन जायची आणि तोच विचार बाबासाहेबांनी पुढे नेला आणि तोच विचार माता रमाईनं देखील आपल्या संसारात, आपल्या अवतीभोवती. अहो एकदा एका एका मुलांना जेवाय नव्हतं तर त्यांनी सोन्याच्या बांगड्या त्या टायमाला जे काय होत्या त्या बांगड्या मोडून त्या लेकरांना त्यांनी भरवलंय. म्हणजे स्वतःपेक्षा इतरांचा जास्त विचार करणारं दाम्पत्य म्हणजे माता रमाई आणि बाबासाहेब होते. ह्या सध्याच्या घडीमध्ये प्रत्येक पत्नीनं देखील रमाईसारखं आपल्या पतीला संघर्षामध्ये साथ देणं गरजेचं आहे आणि तशी साथ पतीनं देखील पत्नीला देणं गरजेचं आहे. आज जो आपण क्षण, तुम्हाला माहिती आहे का, बाबासाहेबाला आपण संविधान निर्माते म्हणतो, घटनेचे शिल्पकार म्हणतो, परंतु ज्या ज्या वेळेस तुम्हाला बाबासाहेबाचं प्रत्येक कार्य कार्य आठवल त्यावेळेस तुम्हाला रमाई आपोआपच आठवतील किंवा तुम्हाला त्या आठवायच लागतील. कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की बाबासाहेब जे काही घडले त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा माता रमाईचा आहे. त्यामुळं कुणीतरी म्हणलेलं आहे की माता रमा माता रमाई ही बाबासाहेबांची सावली आहे. जसं शरीराची सावली, शरीर शरीर जसं पुढे जातं तशी सावली त्याच्या सोबत जात असते. माता रमाई देखील बाबासाहेबासोबत शेवटपर्यंत होत्या. बाबासाहेब आयुष्यात दोन वेळा सगळ्यात जास्त दुःखी झाले. एकदा रामजी सुभेदार गेल्यानंतर आणि दुसरं माता रमाई गेल्यानंतर. म्हणजे एवढा त्याग आणि एवढा त्याग आणि संघर्ष माता रमाईनं केलेला आहे. माता रमाईमुळं आज आपण चांगलं जीवन जगत आहोत. तर मला ह्या जयंतीनिमित्त एवढंच म्हणायचंय की प्रत्येक व्यक्तीनं माता रमाईसारखा त्याग करावा, जेणेकरून बाबासाहेबासारखा घटनेचा शिल्पकार ह्या देशात त्या विचारानं अंगीकरून तशा विचारानं चालण्याचा प्रयत्न करल, जेणेकरून येणाऱ्या भारतामध्ये किंवा येणाऱ्या जगामध्ये भारत हा सशक्त भारत आणि महासत्ताक भारत असेल असं मला वाटतंय. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.